जर लॉटमध्ये साडी घ्यायची असेल ना, लॉटमध्ये लॉटमध्ये साडी द्या घ्यायची असेल ना तर इकडे या.
हे काय लॉटमध्ये देता ना तुम्ही? म्हणजे एकत्र देतात की
या दुकानाचं नाव काय आहे काका?
लॉटमध्ये देता का साड्या?
सद्गुरू दुकानाला नक्की भेट द्या.
किती पाहिजे लॉटमध्ये तुम्हाला?
हे लॉटमध्ये जर साड्या, हां.
नाही घ्यायचे असतील तर ए
तरी मित्रांनो, मी समीक्षा पारकर सुजाता ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मी आता चालली आहे दादरला, काही मला शॉपिंग करायचं आहे. आता माझी बहीण पण येते स्टेशनला, गोरेगाव स्टेशनला. चला तर आपण बघूयात. जोक झाला.
Not Dadar to Mumbai Central Churchgate.
<laughs> me मी स्टार्टिंगला चढलेली आणि दीक्षा मिडलला चढलेली आणि टी सीने मला पकडलं आणि तिकीट तिच्याकडे होती.
चर्चगेटला जाणारी बारा डब्यांची जलद लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे.
त्याला दाखवलं मी तिकीट, त्याला बोलली थांबा ती येते, तरी पण तो बोलला नाही तिला बोलाव.
चर्चगेट प्लॅटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है.
त्याला वाटलं माझ्याकडे तिकीटच नाही आहे, बट दीक्षाकडे होती. मी तिला बोललेली ticket काढ म्हणून,
The train arriving on platform number four is further coach fast local for Churchgate.
त्याला वाटलं माझ्याकडे तिकीटच नाही आहे. नव्हती, मी दीक्षाकडे दिलेली.
हा, एक मिनिट बा.
आणि आणि ह्या टीसीने मला पकडलेलं. उतरला उतरलो, बट बी एम सीची गाडी असल्यामुळे सर्व मार्केटच क्लोज केलंय. येऊन काहीच फायदा नाही आहे. तरी पण बघतो पुढे काय आहे का. हे बघा दादर मार्केटला पुढे काही काही मार्केट चालू आहे. ते बघा, मला सँडल पण घ्यायची आहे. हे बघा कितीला आहे
टू हंड्रेड.
ही बघा, ही ती टू हंड्रेडला आहे. बट मला असं सँडलमध्येच घ्यायचे आहेत. त्याला तर तुम्हाला ज्वेलरीज पण आहेत आणि हे ड्रेसचे सेट्स, हे बघा, हे ड्रेस सेट आहेत ते थ्री फिफ्टीला आहेत. हा ग्रीन इथे साड्यांच्या दुकाना पण आहेत. हे बघा, तुम्हाला जर लग्नाची खरेदी करायची असतील तर. आणि कुर्तीज पण अवेलेबल आहेत. हे बघा, बाजूलाच सगळ्या साड्यांच्या दुकान आहेत. दीक्षा शॉर्ट कुर्तीज बघते. शॉर्ट कुर्तीज पण छान आहेत. हे बघा, प्राइस क्या है इसका? टू फिफ्टीला आहेत.
हे आहे यार ऑलरेडी माझ्याकडे यातली
बघा इथे स्ट्रीट रोडवरतीच बघा सगळे लेडी हंड्रेड टू हंड्रेडला आहे. हंड्रेडला तीन कुर्ते आहेत इथे पण. हे बघा, हे हंड्रेडला तीन आहेत. तुम्हाला जर घ्यायचे असतील ना, हंड्रेड का तीन आहे, हंड्रेड का तीन.
हे छान आहे.
हे बघा, हे हंड्रेडला तीन आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही इथे नक्की या. हे वन पीस आहेत. इथे सगळे पूर्ण ड्रेसेसच आहेत. तर तुम्हाला लग्नासाठी घ्यायचे असतील तर तुम्ही इथे नक्की या दादरला. हे बघा, हे पण एक युनिक आहे मस्त.
मस्त आहेत ना? कितीला आहे?
क्या प्राइस काय आहे? हे बघा, ह्याच्यामध्ये कलर पण आहे. सोळाशेला आहे हे, बघू शकता.
सोळाशे ला.
मम्मीसाठी पण मी बघते. हे बघा,
मम्मीसाठी पुरा पीस आहे का?
अनारकलीमध्येच आहे. बाराशे बोलतोय. कितना कम करो? हे बघा, हे दुकान आहे आणि बाहेर सॅम्पल लावलेले आहेत असे. बाराशे, आठशे, सातशे. हे बघा, इथे साडीचे पण ड्रेस शिवून भेटतात, अवेलेबल आहे ते बघा.
त्याला सांगतो माईबरोबर पाणी.
सुविधाच्या समोरून रोड क्रॉस केलात ना की इथे पूर्ण सगळे ड्रेसेसचेच दुकान आहेत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही इथे नक्की या दादरला. हे बघा, सगळे लाईनीमध्ये. तुम्हाला जसं पॅटर्नमध्ये पाहिजे लग्नासाठी वगैरे तर तुम्ही इकडे येऊन घेऊ शकता. पार्टीवेअर गाऊन पण. हे बघा, इथे नाईटी पण आहेत वेगवेगळ्या. कपड्याची क्वालिटी पण छान आहे तशी. हे बघा, हे टू फिफ्टीला आहे, हे टू फिफ्टीला आहे, हे थ्री हंड्रेडला आहे आणि हे थ्री फिफ्टीला आहेत. हे बघा, हे वन पीस आहेत. खूप गर्दी असल्यामुळे. हा बघा, हा पॅटर्न पण छान आहे. पंधराशे बोलतोय ह्या ड्रेसचे.
कलर आहे और कोणता कलर आहे? मला सूट होईल ना?
हा बघा, हा छान वाटतोय आणि हा पण छान आहे ग्रीन. हा ग्रीन पण छान आहे. मध्ये हा एक कलर आहे ग्रीन, तो ब्लॅक आणि हा पिंक, लाईट पिंक आहे.
मला तरी तो चांगला वाटतोय.
लाईट पिंक पण नाही बोलू शकत, पर्पल टाईप आहे.
ए, हा घेऊ का मी?
<laughs> दीक्षाला हा ड्रेस आवडलाय फायनली.
फायनली.
ती आता घेते, बघते किती सांगतो ते. पंधराशे तर बोललाय, लास्ट पंधराशे वरून चौदाशे बोलतोय.
बारह सौ बाईस सौ भाव बोलने का है,
चौदा नहीं, वो आप कुछ भी रेट लगाते हो. बाईस सौ क्या बाईस सौ? लास्ट बताओ कितना. मी त्याला बोलली आहे आठशे.
लास्ट तेरह सौ ले लो, बारह सौ कर देगा.
तेरा सौ, बारह सौ क्या रोड बन बाराशे बाराशे पन्नास करून आता मी त्याला हजारवरती आणलंय.
लो ये देखो, कपड़े में हाथ लगाओ, क्वालिटी
शेवटी हजारवरती दिलाच त्याने. तुम्हाला कसा वाटतोय हा ड्रेस? दीक्षाने घेतलाय फायनली, तिच्या तिला आवडला, नाही तर तिला एवढे पसंत येतच नव्हते. हा बघा, हा खालचा पायजमा आहे.
पकडा शोल्डर.
हां, छान वाटतोय. तुम्हाला पण जर ड्रेसेस घ्यायचे असतील ना तर खरंच इथे या. सांगतात ही लोक रेट टू थाउजंड, अठराशे वगैरे, पण येतात बरोबर हजारवरती. Thank you. मम्मीसाठी पण बघत होती पण
मम्मीसाठी बघूया का?
हे बघा, साड्याचे पॅटर्न पण छान आहेत. पार्टी वेअर साडी आहे ती, साडेआठशेला बोलतोय. हे बघा, हे कॉटनचे आहेत, छान आहेत बट हे.
नाही, हे जरा ठीक आहेत म्हणजे.
फोटो कसे पाहिजे तुम्हाला? प्रिंटेड पाहिजे? प्रिंटेड फोटो पाहिजे?
नाही नाही, नॉर्मल. हे मम्मी लोकांना चांगलं वाटेल मला.
तुम्हाला असे कोणते
हे लयच.
हे बघा, तुम्हाला कॉटनची घ्यायची असेल ना, हे बघा, हे थ्री हंड्रेडला आहे, हे दोनशे ऐंशीला आहे.
हे तीनशे, हे दोनशे ऐंशी.
हे थ्री हंड्रेडला छान आहेत. साडी पण छान आहेत, कॉटन पण, कॉटन प्लस सिल्क आहे. हे बघा,
हा कलर छान आहे.
कशी वाटते कशी वाटते?
होईल, चांगली वाटेल घातल्यावरती.
आणि हे रेडीमेड ब्लाऊज छान. हे बघा, हे थ्री हंड्रेडला आहेत सगळ्या.
तीनशे.
थोडी तर कमी करा टू फिफ्टीपर्यंत. काय काका, तो टू फिफ्टीपर्यंत तर करा ना.
हे घ्या.
पण आहे
ए, छान आहे हा.
हा पत्र.
हा रोजच्या यूजसाठी पण छान वाटेल.
हा पदर आहे ना? हा.
बस एक.
हे काय लॉटमध्ये देता का तुम्ही?
लॉटमध्ये साडी घ्यायची असेल ना, लॉटमध्ये लॉटमध्ये साडी द्या घ्यायची असेल ना तर इकडे या.
म्हणजे एकत्र देतात की
या दुकानाचं नाव काय आहे काका?
लॉटमध्ये देता का साड्या?
सद्गुरू.
सद्गुरू दुकानाला नक्की भेट द्या.
किती पाहिजे लॉटमध्ये तुम्हाला?
हे लॉटमध्ये जर साड्या, हां
नाही घ्यायचे असतील तर ए
भेटणार ना.
तरी पण किती?
किती कमी कराल?
दोनशे दहाला आहे तुम्हाला.
हे दोनशे दहाला आहे.
नाही, हे नाही, हे प- चारशे तीस आहे, तुम्हाला चारशे रुपये देणार.
मग
किती पाहिजे तुम्हाला?
नाही घ्यायची असेल ना तर या नक्की.
या ना, भेटणार तुम्हाला.
ऍटलिस्ट वीस तरी असतील तर.
या या, भेटणार भेटणार, डिस्काउंट देणार तुम्हाला याच्यामध्ये कॅटलॉगमध्ये. आणि प्रिंटेड पाहिजे, प्रिंटेड देणार तुम्हाला दोनशे दहा पर्यंत देणार.
एक साडी दोनशे झाला. अच्छा,
ठीक आहे,
तुम्ही तुम्हाला जास्त पाहिजे ना, डिस्काउंट देणार कधी पण या.
सद्गुरू दुकानाला नक्की भेट द्या. बघा, मी हे मी हे सँडल बघते हिलमध्ये, टू हंड्रेड बोललाय.
इथे घेऊ शकतो. मॅचिंग होते. ही कशी आहे?
भारी आहेत ना.
दोनशे दोनशेला आहे. काका, याच्यामध्ये व्हाईटमध्ये द्या ना. हा एक कलर आहे लाईट पिंक आणि एक ब्लॅकमध्ये आहे असा आणि हा एक ब्लॅक आहे. ब्लॅकपेक्षा मला वाटतं की पिंकच छान वाटतो.
ह्याच्यामध्ये कशी आहे?
है ना? मी हा पिंकच घेते.
निघणार नाही ना पायातून? म्हाताऱ्या माणसांनाच पाहिजे. फीट होतोय का तुला?
हां,
घे हात.
फायनली मी हा घेतला पिंकवाला. टू हंड्रेडला आहे, हंड्रेड रुपीजला आहे. बँगल्स वगैरे पण, ज्वेलरीज,
अरे यार, ते वेगळे आहेत ड्रेस.
बँगल्स
मी त्याला हँड हवा होता. लॉंग हँड में का ऐसे पॅटर्न में
न्यू पॅटर्नमध्ये शंभरला दोन आहेत. हे बघा, तुम्हाला जर वेडिंगसाठी वगैरे घ्यायचे असतील तर हे बघा, सम- शंभरला दोन. कुर्ती बघा, दोनशे दोनशेला आहे. कॉस्मेटिकचं दुकान आहे. लिप बाम घ्यायचं आहे. I can try.
हे पण इथे ममाचा असेल का?
आम्हाला ममाअर्थचा लिप बाम. आणि तुम्हाला साडीवरतीच पण मोठे मोठे ज्वेलरीज पाहिजे असतील तर हे बघा, हे दुकान स्टेशनच्या समोरच आहे, सुविधाच्या लाईनला. आम्ही आता आलो आहे द मॉलमध्ये मलाडला, because दीक्षाला घ्यायचं आहे ममाअर्थचा लिप बाम, पण ते आम्हाला भेटतच नाही आहे.
थोड़ी निकलने का.
हे बघा, आता इथे आलो आहे फायनली.
हाँ, आदमी भीख भीख कभी मांगता है.
ममाअर्थचं तर भेटत नाही आहे, बट शुगर आणि लॅक्मेचंच आहे.
कोणी भी नहीं देख सकते क्या?
नहीं, वो तो पैक ही है.
हे बघा, हे शुगरचं आहे.
एक दो तीन आ गया.
लाईट.
हे बघा, फायनल आणि दीक्षाने आता घेतलं आहे कॉस्मेटिकमध्ये लिप बाम.
ये वाला फाउंडेशन के लिए.
फायनली आम्ही मॉलमध्ये आलो आहे. भेटतच नव्हतं ममाअर्थचं लिप बाम. हे बघा, हे बघा, हे कुर्ती सेट आहेत, थ्री हंड्रेडला आहे मालाडला. हेच कुर्ती सेट मी दादरला टू फिफ्टीला घेतलेत. किती फरक आहे बघा. हे बघा, हे सेट आहेत ते फोर हंड्रेडला आहेत.
कुर्ती सेट आहेत, हे बघा लावले आहेत. फायनली मी आता ना फिरून फिरून थकली आहे, because ऑफिसमधून सुटून डायरेक्ट आम्ही दादर मार्केटला गेलो. सो माझा दादर मार्केटचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि आता मी दीक्षाचा ड्रेस फिटिंग करायला दिलेला आहे, सो त्यासाठी आम्ही वेट करतोय. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.